परिचारकांच ठरलं, पंढरपूरात तुतारीला अच्छे दिन, पवारांचा डाव भाजपला दणका. पंढरपुरातील भाजपचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक सध्या बंडखोरीच्या तयारीत असून कार्यकर्त्यांच्या बैठकीत त्यांनी तुतारी हाती घ्यावी त्या दृष्टीने परिचय देखील झालाय. राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरद पवारांची भेट घेण्याचा देखील त्यांचा प्रयत्न सफल झाला असल्याचं सांगितलं जात आहे. बोलण्यातील प्रत्येक शब्दातून बंडखोरीचा गंध देखील येतोय, कारण त्यांनीच भाजपचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले होते. परंतु काही दिवसांमध्ये प्रशांत परिचारक आमदार समाधान आवताडे गटाच्या विरोधात उघडपणे बोलू लागले. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. त्यामुळे प्रशांत परिचारक आमदार भाजपला रामराम ठोकण्याच्या तयारीत असल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी आणि परिचारक यांचे काही निष्ठावंत शिलेदार खासदार शरद पवार यांच्या भेटीला गेल्याचं दिसून आलंय. परिचारकांच्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर पवार साहेबांसोबत परिचारकांचे फोटो टाकण्यास सुरुवात केली. त्यामुळे कार्यकर्त्यांची चाहूल वादळापूर्वीची आहे का, अशी चर्चा देखील पंढरपुरात आहे. कारण येत्या काही दिवसांमध्ये आमदार प्रशांतराव परिचारक विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं घोषित करणार आहे. पुन्हा राष्ट्रवादीची तुतारी हाती घेणार असल्याचं चित्र आहे. प्रशांतराव परिचारक यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपचा आधार घेतला होता, परंतु नानांच्या लोकप्रियतेसमोर परिचारकांची डाळ शिजली नाही. गत दोन वेळचा पराभव पचवून परिचारक पुन्हा विधानसभेच्या आखाड्यात उतरणार असल्याची माहिती समोर येते आहे.